विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आई आणि वडील या दोघांमध्ये बघितलं तर वडील बाहेर जाऊन सरासरी 8 ते 12 तास काम करतात आणि त्यामुळं आपल्या प्रत्येकाला एक अभिमान असतो, माझे पप्पा 12-12 तास काम करतात. पण खरं तर आई पण तेवढाच कालखंड घरी पण काम करत असते. ती माऊली सगळ्यात अगोदर उठते घरात, सगळ्यात उशिरापर्यंत तीच जागी असते. तुम्ही आधी कधी असं बघितलंय का हो की पप्पा उठून धुणे भांडे करतायत, चहा करतायत, मम्मी झोपली आहे, असं कधी बघितलंय का? नाही. बरं, असं तरी कधी बघितलंय का की मम्मी अगोदर झोपली आहे आणि पप्पा भांडे लावतायत, हं, उद्या सकाळसाठीचे काहीतरी चिरून ठेवतायत, असं कधी बघितलंय? नाही. म्हणजे याचा अर्थ मम्मीसुद्धा सरासरी 10 ते 12 तास काम करते. पप्पा काम करतात त्याचं मूल्य ठरलेलं असतं. मम्मी काम करते त्याची पैशात जर गणती करायची ठरवली तर किती रुपये होईल मम्मीचा पगार असं तुम्हाला वाटतंय? 1 लाख रुपये होईल असं हिला वाटतंय. हिला वाटतंय 2 लाख रुपये मम्मीला पगार असायला पाहिजे महिन्याला. हां, तर मला असं वाटतं की हा पगार जर काढायचा ठरवला तर काढणं शक्य नाही, अशक्य आहे. कारण जर समजा सकाळपासून रात्रीपर्यंतचे मम्मीच्या प्रत्येक कामाचे जर समजा पैसे मोजले तर या जगात ज्याला सर्वात जास्त पगार आहे असा एखादा माणूस शोधावा लागेल आणि त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त द्यावं लागेल. पण एवढं सगळं पैसे आपले पप्पा काही देऊ शकत नाही. म्हणून आपण मम्मीला काय द्यायला पाहिजे त्याच्याऐवजी? मम्मीला असं द्यायला पाहिजे की मम्मीच्या छान गळ्याला पडायला पाहिजे आणि "Mummy, I love you so much, you are really great mamma, तू खरंच किती चांगली आहेस, तू खरं किती काम करतेस," असं म्हणायला पाहिजे, हो की नाही? समजा घरामध्ये एक लहान बाळ आहे, त्या लहान बाळाच्या सांभाळण्याची जबाबदारी मम्मीची का पप्पाची? मम्मीची. त्या बाळाला घेऊन 4 तास बसणं पप्पांना कधीतरी शक्य आहे का? पप्पा दोन फटके मारतील त्याला, जे त्याला शक्य नाही मारणं, आहे की नाही? म्हणजे मम्मीचा पगार ठरवणं शक्य नाही, पण जर ठरवायचाच म्हणला तर या दुनियेमध्ये सर्वात जास्त ज्याला पेमेंट आहे असा एक मालक, CEO कोणतरी बघावं लागेल आणि त्याच्यापेक्षा थोडासा जास्त एखादा रुपया मम्मीचा पेमेंट असावा लागेल. पण असं काही घडत नाही. आता या दोघांची पण कामं भरपूर टेन्सची आहेत.
बरोबर की नाही? पप्पा जिथे काम करतात तिथे समजा आपले पप्पा वर्कर असतील तर त्याच्यावरती काम करणारा सुपरवायझर असतो, सुपरवायझरची वरती काम करणारा कोण तो मॅनेजर असेल, मॅनेजरच्या वरती हेड ऑफ the department कोणी असेल, त्याच्यावरती मालक असेल. म्हणजे आपल्या पप्पांना सूचना देणारे 8-10 तासात भरपूर जण आहेत. या सगळ्यांच्या सूचना ऐकून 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 पप्पा बोर झालेले असतात, कंटाळलेले असतात. अशा अवस्थेत ते घरी पोचतात. मग घरी आल्याबरोबर जर तुम्ही काही सूचना सांगायला लागलात तर काय होतं, त्यांचा होतो संताप. तिथे पण ऐकून घ्यायचं, इथे पण घरी आल्यावर ऐकून घ्यायचं. त्याच्याऐवजी त्यांना काय वाटतं माहिती आहे, आल्याबरोबर छान हातपाय तोंड धुवावे, फ्रेश व्हावं जरा, कब्बर कडक चहा प्यावा, थोडीशी 10 मिनिट TV बघावी, केलेल्या कामाचा शीन थोडासा निघून जावा, थोडं रिलॅक्स बसावं आणि जर मग त्याच्यानंतर तुम्ही बोलायला सुरुवात केलात तर त्यांना ते आनंद वाटतं. आईचं पण असंच आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही शाळेतून आल्याबरोबर आईनी सगळी तुमची आरती करावी, कारण तुम्ही खूप मोठं जगातलं मोठं काम करून आलेले असता असं तुम्हाला वाटतं. पण त्या अगोदर आईची पण भरपूर कामं चालू असतात. त्यामुळं आपण घरी गेल्याबरोबर काय करायला पाहिजे माहिती आहे? विद्यार्थ्याची जबाबदारी ही, आईला पप्पांना आवडणारी 10 गाणे आज लिहून काढायचे. तुम्ही जेव्हा आईसोबत असाल तेव्हा घरामध्ये ते 10 गाणे अतिशय हळू आवाजात लावायचे. आईचा मूड फ्रेश व्हायला मदत होईल. आपल्याच घरात आलेलं किंवा आजूबाजूला जाता येताना एखादं छान सापडलेलं फूल आईला द्यायचं. आईचा तेवढाच स्ट्रेस कमी होतो जरा. पप्पा कामावून आल्यानंतर थोडंसं डोक्यावर थोडंसं तेल टाकायचं, थोडीशी छान मॉलिश करून द्यायची. आपल्या पप्पांना जर उभं राहून काम करावं लागणार आहे असं काम असेल तर थोडेसे पाय मॉलिश करून द्यायची. कारण जर पायाला जर समजा तुम्ही खोबऱ्याचं तेल लावून मॉलिश केली तर डोळ्याला खूप शांतता वाटते. सध्या हा ऑक्टोबर हीटचा कालखंड चालू आहे, त्यामुळं निश्चितच आपल्याला या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. घरात हसण्याची जबाबदारी तुमची आहे, घर हसरं ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्हीच तोंडावर 12 वाजल्यासारखे घरात जायचं नाही. घरात जाता जाता एखादं छान गाणं गुणगुणून जायचं, म्हणजे घरातलं वातावरण बदलतं. तुम्ही आलात की घरात आनंद येतो असं आईला वाटलं पाहिजे. आली एकदाची गिरा असं नाही वाटलं पाहिजे. आता मनस्ताप देईल, आता त्रास देईल असं नाही वाटलं पाहिजे. हसत खेळत आनंदात उड्या मारत जर तुम्ही घरात प्रवेश केलात आणि एखादं छानसं आईचं आवडणारं भक्तिगीत जर तुम्ही म्हणत प्रवेश केलात किंवा आईला आवडणारं सिनेमाचं गीत म्हणत प्रवेश केलात, घरातलं वातावरण बदलणार आहे.
आणि हे घरातलं वातावरण सतत आनंदी ठेवण्याची जबाबदारी आई वडिलांची नाही तर लेकरांची आहे. म्हणून आजपासून आपल्या घरातलं वातावरण आनंदी राहील याची जबाबदारी आपण घेऊया. घ्यायची का? नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas Touch International Preschoolच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. आपल्या घरातली जबाबदारी आपल्याला घेतली पाहिजे. मग जबाबदाऱ्या हळूहळू वाढवूया आणि हे विश्वची माझे घर यापर्यंत पोचूया. पण त्याची सुरुवात कुठून तरी झाली पाहिजे. आज आपल्या घरापासून करूया. धन्यवाद.